माऊली ज्ञानेश्वर महाराज, पवन सुत हनुमान, शांती ब्रह्म एकनाथ, पार्वती पते शिवहर, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गोपाळ बाबा की जय.
महाराज. श्री गणेशाय नमः. ऐसे प्रळय आहेत किती, पुरावे ऐसे वाटे चित्ती, तरी ते सांगे सकळी ती सावध व्रती अवताराय.
सज्जना हो, रामकथा आहे जगाचा मालक, जगाच्या मालकाला या ठिकाणी काय काय करावं लागतं. राजा सुग्रीवाना सगळे वानर समजा या बैठक घेतलेली आहे. सगळ्या वानराला सांगू लागला राजा सुग्रीव बाबा, अरे या ठिकाणी स्वर्गात तिथं तुम्ही कैलासाला गेल्यानंतर कैलासापासून किती उच उच पर्याय आहे, किती आहे, हे माझ्या पदरचं नाही बरं का. हे ऋषींच्या मुखानं ऐकलेले असं चिंतन चाललं बरं का. मी सदा सांगतो काय पोथी पुराण कथा ऐका, पण ऐकल्यानं त्याचं मनन चिंतन करा. म्हणून या ठिकाणी यासाठी केला होता आटास शेवटाचा दिस गोड व्हायला. मी का म्हणलो, आज आटास आहे, आद्या संपलेला आहे, आद्या दोन घेते का माहीत नाही बरं का, पण आटास माता माझ्या माता माऊलीने केलेला आहे, त्यांची पंगत आहे म्हण. असं ऐकाय मिळालं बरं का, म्हणून मी घेतलं. असं चिंतन आहे. आटासानं तिने आता भोकलेलं आहे की आज 15 आपली पंगत आहे, आपली पंगत आहे. जशी त्यांची आटास होता ते राजा सुग्रीव सांगू लागला. बोला.
पहिला जाण चित्त प्रळय, दुसरा तो मरण प्रळय, तिसरा दैनंदिन प्रळय, ब्रह्म प्रळय चौथा तो.
आता राजा सुग्रीव सांगू लागलेला आहे, चित्त पर्याय, मरण पर्याय, आता सगळे त्या ठिकाणी सगळे पर्याय आहेत.
बोलू नका.
आता इथं एका चढ एकच आहेत ना. मी लाईट यालाच मागा लागलो. राजा काय सांगतोय बरं का, ते गवळण असती बरं का, ती गवळण म्हणली आता मला कशी कुल पडली, कुलच पडली ना, असं चिंतन चाललेलं आहे. म्हणून असे प्रळय आहेत ना, हे प्रळय जिंकून जो जाईल त्याला रामाची भेट आहे. राजा सुग्रीव म्हणला लढ यायचं नाही, आपल्या तिथं खोल जायचं नाही. आणि मी सदा सांगतो इथं दोन रती महारथी इथं, पण एक एकनाथ महाराज एक चिंतन सांगतो तुम्हाला. अरे त्या ठिकाणी जे वयमध्ये आहे ते समजा सांगायचं, हुकलं तर हुकू द्या, पण जास्ती पला लावू नाही. हे आमच्या मताचं म्हणजे त्यांच्या मताचं नारदाची गादी आहे. जास्ती पळा लावलं तर तिळात करायला जमतं का? तुम्ही शेतकरी आहे. मी पाचच वया सांगणार आहे, मी जास्ती सांगणार नाही. मी कटाळून दोन आधे घेऊन आलो, दारून बळच आलो, दारून मी दोन आधे येताना कन्या सासुराशी जाहीर मागे परवतीने पाय, इथं माणसं रडू लागले, नारदाला घालून सांगलोय, पण हे बाबा म्हणले बोलिवलंय, ते कुठे गेले हे महाराज म्हणले काय येत नाही, असं प्रेमाचं नातं आहे बरं का. म्हणून असं इतके पराळ जो जिंकून जाईन त्याला प्रभूची भेट आहे. आणि तुम्हाला जायचं तुम्ही ध्यानात धर, असा सुग्रीव म्हणला. बोला.
पाचवा प्रळयात्यंतिक त्याची नेणती कोणी लोक, त्याही पाचांचा विवेक ऐका निष्ठंक सांगे बा.
ऐक बाबा, पाचवा पर्याय आहे, पण माणसं या ठिकाणी धनाच्या पुढं आणि मनाच्या पुढं काय म्हणले जाऊ द्या. अरे आपण ते सगळे सज्जन आहेत, कोण या ठिकाणी आपल्याली कमी आहे, काही कमी नाही बरं का. पाचवा पर्याय कोणचा असतो आणि त्या पाचव्या पर्यायाला जिंकून जो जातो तो खास राम भक्त. अरे पाचवा पराळ म्हणजे काय आहे माधुर महाराज? अरे हे सगळे पराळ जिंकून जाईन त्यालाच उगाच पोत्या टाळ्या वाजून सांगायच्या हे करायचं आम्ही लई. अरे काय तुम्ही लई पटलं पाहिजे. म्हणून तुम्हाला मी सांगतोय, राजा सुग्रीव सगळ्या वानराला टकमक ऐकू लागले. सुई जर पडले तरी आवाज कुणाचा? त्यांचा, आपला नाही. आपण आलो तर कपाला आट्या झाला आपले साखर नाही का?
नित्य प्रळय तो सुषुप्ती मरण प्रळय होता मरती, ब्रह्मयाच्या दिनांती महाप्रळय दैनंदिना.
आज दैनंदिन आहे. अरे कोणचा पर्याय आहे? नित्य नेमे तो नामे प्राण. अरे जो नेमानं चिंतन करतो, नेमानं ध्यान करतो तो खास आहे. अरे ज्याला देव देव आठवत नाही त्याला काय, त्याला तिथं जावं लागतं ना. म्हणून हे जी समजा इतके पर्याय पाचवे आहेत आणि काही जरी संकट झालं, काही जरी आलं तरी देवाचं चिंतन करा. देवाचं चिंतन जर केलं तर तुम्हाला मुक्ती आहे. तुम्ही जर चाललात तर तुमच्या मुखामध्ये रामाचं ध्यान असू द्या, कसला संकट तुम्हाला बाधणार नाही. राजा सुग्रीव बोलला, बोला.
विरोणिया शब्द वरण ब्रह्मांड विरेग संपूर्ण सृष्टी करता मरे आपण ब्रह्म प्रळय जाण चौथा.
अरे बाबा, हे जी ब्रह्मप्राण ज्यानं सृष्टी निर्माण केलेली आहे तो ब्रह्मा ज्यानं तुम्हाला निर्माण केलं. मारुद्र महाराज गेले का? सगळे गेले, जाऊ द्या. कागणे महाराज आहेत ना, कागणे महाराज जाऊ द्या. म्हणून अरे ज्यानं तुम्हाला निर्माण केलं तो ब्रह्मदेव आहे. आणि त्या ब्रह्मदेवाचं चिंतन करून त्या ब्रह्मदेवाला सुद्धा गर्व आलता नाही, येऊ नाही. आणि ज्याला गर्व आले त्याला सैदन नाही. म्हणून बाबांनो तुम्ही चालला, तुमच्या जीवाला सुद्धा जपा. तुम्हाला कुठं धक्का लागला पाहिजे का धक्का, तुमच्या मुखात रामनाम आहे. असा राजा सुग्रीव म्हणला, बोला.
आत्यंतिक प्रळयाची गोष्टी लोकण देखती दृष्टी, तव ब्रह्मांड ज्ञानाच्या पोटी गुरुवाक्य उठी लकलकी.
चला, अति प्रमांड आहे हे. हे लोक धनाच्या पुढं आपल्या संसारात पुढे देवाला बघतच नाहीत ना. म्हणून या ठिकाणी काय तुमचं आमचं, आम्ही तुमच्यापेक्षा आम्ही नालायक.
ते आत्यंतिक प्रळयाचं सांगायला लागले, बाजूला नका बोलू.
अत्यंत, हा अत्यंत मी मगाच म्हणलेलो आहे, अत्यंत पर्याय. बरं आता कसं असतं ते धडक योजना आहेत ना बरं का.
आत्यंतिक प्रळय कशाला म्हणाल ते सांगायले ते सांगा.
तुम्ही कागणे महाराज पोतीमध्ये बोलू नसते आणि बोललात तर बहीण काय तर मला आम्हाला जावं लागेल.
तुम्ही बाजूला बोलायला तर काय बोलू नका.
तसं नसतं बरं का, बाजूला नाही. मी सांगतो तुम्हाला, मी मगा सांगितलं, चुकलं हुकलं हे पर्यायाचं आहे.
प्रळय कोणचे ते सांगा.
इतकं खोल जायचं नसतं. इथं आपण वाचूयानंतर सुरते सज्जन त्यांना कळतं. हे जी पाच पर्याय जे आहेत ना,
बापा गुरुवाक्याची दृष्टी साडा थोर समूळ निवटी, कैचा देव कैची सृष्टी नळिनी मठी जीव शिवाय.
आ आ बाप थोर अरे ज्यानं गुरु केला बाप म्हणजे आता असं आहे कैची सृष्टी निर्माण तो ब्रह्मदेवानं, पण माणसं सगळे विसरून जाते हो, काय करावं? मी तर सदा सांगतो तुम्ही पोत्या पुराण कथा ऐका आणि लावा का ऐका चिंतन. अरे ज्यानं तुम्हाला लहानाचं मोठे केलं, आईनं 9 महिने 9 दिवस तुम्हाला वागविलं ना, आणि ती आई जर तुमच्या पैसे राहत नाही तुमची किंमत काय पोत्या सांगून. मी खरं आहे, धडक एवढं नाही. मंत्री असला तरी आपण तिथं ज्या खरं ती खरं आहे, इथं पर्यायाचं चाललेलं आहे. हे सगळे जिंकून या ठिकाणी जो जाईन त्याला भेट आहे. सुग्रीव म्हणतोय, बोला पुढं.
ध्येय ज्ञान ध्येय ध्यान द्रष्टा द्रष्टा आणि दर्शन त्रिगुण त्रिपुटी निर्दळन ब्रह्म परिपूर्ण पूर्ण ब्रह्म.
आ चला बोला. अरे तुम्हाला ब्रह्म व्हायचंय ना, ब्रह्म व्हायचं ना. तू म्हणा मीच करीन माझ्या भजनी प्रेम धरीन सर्वत्र नमस्कारीन. अरे द्रष्टा द्रष्टामध्ये तुम्ही राम बघा, सगळ्या ठिकाणी भगवंत बघा ना. आपल्याला पोत्या टाळ्या वाजून सांगायच्या ना, आपण देव बघत नाही, काय उपयोग आहे तुमचा? इथं दर्शन चाललंय सगळ्या ठिकाणी, चरा चरा तुम्ही राम बघा बाबानो, तुम्हाला काही सुद्धा कमी बाधा होणार नाही, विघ्न येणार नाही, असा या ठिकाणी बोलतो. बोला पुढं.
जे ते शिव शिवत्व नाही कैच्या वैकुंठ कैलास शेषशाही मी तुपान मुळीच नाही ब्रह्म पाही परिपूर्ण.
आ अरे जेथे या ठिकाणी मी तू पणच नाही ना, शिव तिथं तिथंच म्हणले भगवंत आहे. आ ती गवळण होत म्हणली ती गार देवा हरी मला कुठं जातो ना आता, मी ती पुन्हा गेले दुरीने एकच घोंगडी पांघरून. ज्याच्या हृदयामध्ये मी तू पण नाही तिथं महादेवाचं वास्तव, देवाची लक्ष्मी तिथं राहती. आ अरे आपल्या ठिकाणी सगळं मी तू ना, ते वंजारी हे मराठी. आ कोण मराठी कोण वंजारी? अरे एका जातीचे तुम्ही आम्ही आहेत का? राम भक्त आहेत, पण आता लई चाललंय जातीभेद, जाती तिकडे जाऊ द्या, ज्यानं केलं त्याला डाग द्या, बाकीचा घाबरू नका बाबांनो. असं या ठिकाणी ज्यानं भगवंत बघितला त्याच्याच हृदयामध्ये राम आहे. बोला बरं.
विरे वैकुंठेसी नारायणा विरे शेषेशी शेषशयान कैलासेसी त्रिनयन जाय विरोणी परब्रह्मी.
आ आ अरे बाबा कैलास शेष नारायण सगळं परब्रह्म. ज्यानं परब्रह्म बघितलं त्याला वैकुंठाला जायची गरज नाही ना. पलीकडे बाबा ते काय ते रेणुका मातावरले आहेत बरं का, मला नाव येत नाही बरं का, मी सगळ्यांनी समसमान धरत असतो, आपल्या पशी भेद नाही बरं का. आणि जो भेद करीतो तिची मी संग धरीत नाही, मी त्याला सुद्धा राम बघतो म्हणतो म्हणा. म्हणून या ठिकाणी जिथं मेतू पण नाही तिथं कैलास, तेच कैलास आहे ना. कैलास कोणचं आहे? हा आणि इथंच कैलास आहे ना, ब्रह्म इथंच आहे. हा इथंच सगळं नाही, हे सोडून द्यायचं ना आता उगाच काय. म्हणून राजा सुग्रीव बोलला. बोला पुढं.
गुरुवाक्याचे बोले अत्यंत प्रळयाचे रूप केले ब्रह्माची एक ऐकिले असे गोंधळ पूर्ण ब्रह्म.
हा आता गुरुवाक्य, जे गुरुवाक्यनं या ठिकाणी बोललं, तिने सांगितलं आणि तेच आम्ही तुम्हाला सांगतो, आमच्या पदार्थ नाही. गुरुवाक्य म्हणजे काय असं या ठिकाणी बोललेलं आहे. आता या ठिकाणी आम्हाला झेपत नाही, कळत
रामायण
अरे बाबा सांगा सांगा सांगा.
नाही. सांगायचं कशाला असं तिथं बरं का. म्हणून या ठिकाणी गुरुवाक्य शिष्याचं आहे. राजा सुग्रीव तुम्हाला जायचंय वरी सीताचा आईचा शोध करायचा, पण तिथं जाऊन सुद्धा बघा सगळा तिथं कुठं आहे अशी कथा आहे बाबा. नो बोला पुढं.
ऐकता सुग्रीवाची गोष्टी श्रीराम सुखावला पोटी, हर्ष दोघा पडली मिठी, सुख संतुष्टी स्वानंद.
ऐसा सुग्रीव बोलता गोष्टी हर्षली रामाची पोटी. प्रभू रामचंद्राला वाटलं काय माझा भक्त आहे, अरे काय या ठिकाणी सांगितलं, मला आनंद झाला. म्हणून बाबांनो आपण चांगलं जर वागलो तर काय म्हणते मायकर महाराज, फलाना चाललंय पोरगा चांगला. त्या आई वडिलाला तुम्ही भाकर देऊ नका, फक्त आई वडिलाच्या कानावर आवाज जाऊ द्या तुमच्या मुलाचा. आई म्हणते काय माझा वाघ आहे, चांगलं सांभाळतोय. म्हणून सुग्रीवाची बर का मारुद्र महाराज आणि त्या रामाची अशी मिठी पडली, राममय सुग्रीव राम झाले. सगळे वानर म्हणले आता उठायचं कवा, 3 2:15 वाजले ना, कवा फराळी करायचं, हा चला पुढे.
सुग्रीवाना ठवे वानरपणा, श्रीरामाना ठवे रामपणा, ऐक्य देखता संपूर्ण सुखी लक्ष्मण विराला.
आ आठ. अरे त्या रामाला राम पण आठवाना, सुग्रीवाला आपलं समजा या ठिकाणी म्हणले सुग्रीव पण वानर आहे का कोण आहे, राममय झाले. नाना गाय चरे डोंगरी चित्त वसरा घरी ती गाय असती कुठं, तसं राममय झालेले सुग्रीव. आणि आता राम हे कोणाला देखवाना, मला चांगले सांगते ते नुकूच मला बसविलं. आपल्या विनोदाचा भाग आहे, राहू द्या, इथं भेट नसतो, इथं समुद्र असतं, इथं चुकन हुकन बरं का. अरे समुद्रामध्ये पावणारा कसला जरी असला तरी गळतो समुद्र आहे. रामायण किती जरी खोल सांगणार असला तरी चुकत असतंय. म्हणून या ठिकाणी लक्ष्मण तिरप्या नजरावर ह्यांचं कोर ऐकायचो.
एक पडताची मिठी तिघाची विडाली त्रिपुटी, हर्ष गोंधली सृष्टी, सुख संतुष्टी श्रीरामा.
आता ताबडतोब या ठिकाणी लक्ष्मण मी उठला बरं का महाराज, तुम्ही झालं उचल का, तुम्ही आगो मग ये का पुढं, अरे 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 उगाच मला चुकलं चुकलं, तुम्ही आता टाकता ते बात, असं चिंतन आहे. अरे त्या ठिकाणी लक्ष्मण उठला आणि राम लक्ष्मण राजा सुग्रीव राम रूप झाले ना, जिकडं तिकडं झाले राम राज्यन काय उन्यामा, सगळे राममय झालेले आहेत. आणि सगळी वानर सैना या बाबासारखे बसले. माझ्या वडिलासारखे तुम्ही बाबा, तुम्हीच मला 500 रुपये देऊन चहा मोठा ते कशाला का, मला मी तुमच्या वडिलासारखं का म्हणलो, कथेला बसायचं नीट बसायचं, हा नीट मस्त आडी घालायची नसती अशी, हा म्हणजे आत गुडघे तू का प्रत्येकाला तू तिथं अशी आडी काढा बरं बाबा तुमची मेली कुठे आहे असं ऐक बरं जाऊ दे. हा असं चिन्ह हो तसं.
अत्यंत प्रळयीचे परिपूर्ण सोय श्रीरामाची जाण, सन्मुख देखता ही सगुण ब्रह्म परिपूर्ण श्रीराम.
हा हा आज त्या देवाला कळलं की बाबा तिथं देवानं कान फुकले ना माझ्या बाबाचे. अरे त्या ठिकाणी म्हणून आणि समोर देखील रघुनंदन सुग्रीवाचा आनंद झालेला आहे. अरे लक्ष्मण आनंद झालेला आहे. सगळे वानर सेना म्हणजे आपण कामासाठी आलो, आपलं काम बंद झालं, कवा चालू होतोय?
सीता शुद्धीची उत्पत्ती शुद्ध ब्रह्म रघुपती, वानरा झाली पूर्ण ब्रह्म प्राप्ती, सुख सर्वार्थी श्रीरामा.
आ बघा. अरे बाबा त्या ठिकाणी सीताची सुद्धी विसरून गेली माझ्या रामाची. ध्यान व्याजा काय का ह्या सुग्रीवाचं प्रेम, सगळ्या वानराचं प्रेम, प्रेम पाहून सीताला कवा शोधा जायचं हे रामाच्या ध्यानातच नाही ना. सुग्रीव सुद्धा रामरूप झालेला आहे, सगळे रामरूप झाले आणि कवा ध्यानात आलं.
श्रीरामाच्या निज संगती वानरा पूर्ण ब्रह्म प्राप्ती, बाप सत्संगाची ख्याती निंद्य देवोती अतिवंद्य.
आता त्या ठिकाणी श्रीरामाच्या संगतीनं वानराला समाधी लागली. अरे समाधी लागल्यानंतर पुन्हा रामाच्या संताची संगती. होय मारुद्र महाराज, निंदक जरी असला, खळ जरी असला, खाटीक जरी असला तर त्या रामाच्या संगतीनं संताच्या संगतीचा उद्धार होतो. चष्माले बाबा इथं होय म्हणते एकनाथ महाराज, तुमचा गळा चांगला चांगलं होतं, पण आता लाईट नव्हती, तुम्ही तरी काय करता?
एका जनार्दना शरण श्रीरामा काय करण, रामे रम्य रामायण नाम स्मरण तारका.
एका जनार्दना शरण रामे रमे रामायण. अद्या संपल्याला एका जनार्दना म्हणलं की संपलंच काय की बाबा. बघ आता ते शिक्षण नाही आपलं बरं का, आता शिक्षण नव्हतं, जाऊ द्या गरिबी जाऊ द्या तिकडं. आता भरपूर दिले देवानं, उगू देवानं जायचं नारळ काय तसं नाही म्हणून. अरे हे रम्य रामायण, रामायणाला जर बसलो तर माणसाला काहीच काम सुद्धा कसा मला सोडून गेला राम. अरे त्या रामाच्या नावामध्ये काय किंमत आहे हे कळलं. बोला पुढं.
नामे अहिल्या उद्धरण, नामे गणिकाती पवार, नामे भक्ती मुक्ती पूर्ण राम स्मरण परब्रह्मा.
चला नामाचं महत्व इथं सांगितलंय. अहिल्याचा उद्धार केला, नाना प्रकारचा उद्धार केलेला आहे. जन अरे तुमचं का उदाहरण आहे? अरे ती अहिल्या पतीनं शाप दिला होता, तुम्ही मगाच बोललेलो आहे, प्रभूच्या निष्ठ्या पायाच्या दोन उद्धार झालेला आहे. इतकी रामाची ताकद आहे. आता एकच मिनिट घेतो, सगळे इथं आहेत बरं का. आमच्या गावात सुद्धा रामायण आहे आणि लावलं होतं. आणि हे विषय चालला होता कैकेयीचा राजा दशरथाचा. आणि मुसलमान भरपूर आमच्या गावात आताच गेला. हा, आणि आमच्या मुसलमानाचं एक बाई होती मोठी, ती म्हणली चालला होता काही काही समजा दशरथ राजाला म्हणत होती की रामाला वनवासाला पाठवा, रामाला वनवासाला पाहिजे होत होता.
प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी तयारी झालेली आहे आणि इकडे राजा दशरथ लोळू लागलेला आहे. काही काही म्हणजे नाही, राजा दशरथ डोळ्यावर अश्रू आले बाबा. आल्यानंतर ती काही काही हात धरलेला आहे. त्या मुसलमानाच्या बायकोनं ऐकलं, म्हणजे महाराज इधर आओ, क्या बोले कई कई वो हाथ धरी बोले, अहो राम रोरा बोले, आ वो दशरथ राजा रोला बोले, वो कई कई को माया नहीं आई, वो राम को वनवास को भेजे बोले उन्हें. का सांगितलं तुम्हाला, ही रामाच्या नावात ताकद आहे बाबा, बघू नका माझी इतक्या रामाच्या नावात ताकद आहे. अरे मुसलमानाला जर गुढी आहे आमच्या गावात आहे, तिकडं जर आदा झाली ती आम्ही बंद करतो, तिकडं जप चालला तर ते सुद्धा म्हणते श्रीराम जय राम. इथं तुमच्या गावात मुसलमान येतो म्हणा, आहेत भेट झाली. चला पुढे बाबा.
श्रीरामा सगुणा दिसे पाही, परितो देहीच विदेही, दिनोदारा लागी पाही वना निज पायी स्वयाना.
चला. तुझे सगुण मनोखा निर्गुण रे बाबा. अरे त्या प्रभू रामचंद्राला सगुण म्हणायचा आणि तो एकच आहे, पण वनाला का चालला? तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी चाललेला आहे. ह्या दगड धोंडे मोठे मोठे पर्वत बाली या ठिकाणी अशा झुलत्या वाट बघत होत्या का? होय मारुत महाराज, रामाच्या ह्या वाट्यानं येईन आमचा उद्धार होईल. त्यांना उद्धार करण्यासाठी रामाचा अवतार आहे. रामाला गरजच काय? तुझं सबूर आणि ते निर्गुण निराकार आहे, तुमच्या आमचा आहे राम. बोला पुढं.
देवा दुर्लभ नमस्कारा जो न कळे की वेदशास्त्रा, तो सखा झाला वानरा रामे वनचरा उदरी राय.
आ बघा, देवाला सुद्धा या ठिकाणी भेटत नाही, देवाला सुद्धा. अरे त्या ठिकाणी पहिलं होतो 2-2 हजार वर्ष तप करायचे, देवाची वाट बघायचे, देवाची भेट होत नाही बर का. जटा वाढून केस तुम्हाला नाही बरं का दाजी. आता म्हणजे दाजी म्हणजे तुमच्या मालकींचं माहेर म्हणजे आमचा बांधाला बांधाय म्हणून दाजी म्हणलो महाराज. हा हे गादीवर बोलतो असं चिंतन चाललं बरं का. म्हणून तो प्रभू रामचंद्र आज वानराचा सखा झाला, वानर पाले खाणाराचा सखा झाला तो प्रभू, बरोबर आहे का? आज तो प्रभू सखा झालेला आहे. सगळे देव वाट बघू लागले. बोला पुढे.
एका जनार्दना शरण श्रीराम दिनोदाराण, नामे तरती दिना जन नामे छेदन भवबंधाय.
हा वा. एका जनार्दना शरण. अरे राम म्हणजे सगळ्या दीन दुमनाचा दुबराचा तुमचा आमचा या ठिकाणी तारणार आहे. एका जनार्दन म्हणजे राजा संपलेला असा गोड आहे. नामामध्ये काय किंमत आणि नामाची काय पावर आहे याच अध्यायामध्ये या ओळीमध्ये माझ्यासारखे भारी भारी वक्ते होते, तिने सांगितले बरं का. पण कसं असतंय, कसं असतंय कळलं का तुम्हाला? कसं असतंय कळालं का? माझे कोण हजार पट चुकलं, पण तुम्हाला या ठिकाणी काय कळालं? कसं जेवाराची भाकर नाही, अरे अरे गावरान भाकर कशाची?
त्याला तिथं पलीकडे त्याला काय करायचं, इथं ठेवून द्यायचं इकडे.
बाजरीची गावरान भाकर आणि तांदूळ कुंदऱ्याची भाजी असू द्या, पाची पकवान माणूस नको नको तिकडं.
पाणी पाणी तिथं ठेवायचं कोपऱ्यात, तिथून तिथं मागून द्यायचं, मागून द्यायचं.
उदाहरण पाची पकवान आहे, गावरान खाणं गावरान आलं, असं या ठिकाणी चिंतन चाललेलं आहे. बोला पुढे दादा.
श्रीराम नाम परत सावधान नाही सरते, एका चरण तृतीया ते राम कथे अवधाराय.
आठ श्रीरामाच्या नामाशिवाय सगळं फेल. रामाचं जिथं नाव नाही तिथं उपयोगच काय? अरे ज्या ठिकाणी राम आहे ते सगळं चिखल आहे. उगाच ज्या ठिकाणी ज्या मुखात राम नाम आहे ते त्या ठिकाणी शरीर पवित्र आहे बरं का. उगाच मग भगवंत म्हणले का चल उद्धवजी विदुरा घरी जायचं ना आपल्याला. अरे त्या दुर्योधनाचं काय करायचं पाची पकवान. ज्या ठिकाणी माझा प्रभू आहे तिथं मला झोपडी सुद्धा आवडत रे. म्हणून त्या नामाची किंमत या ओवीत सांगितली. बोला
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे किष्किंधा कांडे एका कार्तिकाय सीता शुद्ध्यर्थ वानर प्रेरणा नाम एकादश अध्याय बोलाय.
आल वा एका जनार्दन शरार आज्ञा संपलेला आहे किष्किंधा कांड. आता पुढच्या अध्यायामध्ये सगळे म्हणणार जय श्रीराम जय. आता आमचं झाल्यावर गुळ आणला करायचं काय? हरवून मी आणले होते त्याच्या गुरुखाली साखरी मला सवय. आता तुम्ही गुळ आणून काय उपयोग आहे? म्हणून या ठिकाणी किष्किंधा कांडाचा अध्याय संपलेला आहे. आता इथून पुढे सगळे वानरामध्ये आम्हाला जायचंय, आमच्या आईची शुद्धी करायची आहे, असं चिंतन झालेलं आहे. पुंडलिका हरी विठ्ठल.
बरं उठा कोण.